अनया, बरी आहेस ना?
येस, बरं वाट.
कसं वाटतंय? हां, लाखो भक्तांसोबत आपण चाललोय दर्शनाला. काहीतरी नवीन अनुभव आहे बघा. हा, मम्मा आमची गायब झाली. कुठे आहे मम्मा? आहे ना? बघा मम्मा पण आहे. Ganpati bappa मंगल मूर्ती. Welcome Anaya. खूप ऊन पडलाय. <laughs> एक्झाम कधीपासून आहेत तुझ्या?
वेनसडे.
वेनसडे पासून एक्झाम. तर प्रवासामध्ये अनाया करणार अभ्यास. बघा किती हुशार मुलगी आहे ती. हे बघा, झिरो मार्क भेटले तिला. <laughs> Bad girl.
ते गुड आहे.
चला तर इकडे आलेली आहे आमची मम्मा.
Hello, good afternoon.
दाल, केळी, पर्स घेऊन आलेले आहे. फुल स्पॉन्सरशिप आहे आम्हाला मम्माची, है ना, जेवणाची पण आणि पेट्रोल सी एन जी पण.
जेवायला.
तर दुपारीचे पावणे दोन झालेत. तर नमस्कार आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपला मराठी यूट्यूब चॅनल.
Uran Karanjekar.
वा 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 बघा. तर कुठे निघालोय अनाया आपण?
आपण निघालो दगडू शेठला बघायला.
हा, दगडूशेठच्या गणपती बाप्पाचे दर्शन घेण्याला पुण्यामध्ये दगडूशेठ हलवाई.
हलवाई, हलवाई दगडूशेठ. हम्म.
हा, आणि त्याच्या आधीच अजून दोन तीन मंदिरं भेटणार आहे. आणि आणखी एक पंजाबमध्ये जसा गोल्डन टेम्पल आहे ना अनया, तसा हुबेहूब देखावा बनवलाय, ते पण बघायला आपण जाणार आहोत.
हम्म.
तर एक्सायटेड? हा, कुठे कुठे गेली?
येस, खूप.
मुंबईला गेली, आपल्या गावात गेली, आज Pune che Ganpati एक्सप्लोर करायला जाऊया.
हा, वेगवेगळे डेकोरेशन.
कुठेही जाण्याआधी Ganpati bappa.
मोरया.
चला, पहिला ब्रेक घेतलाय. ऍक्च्युली ब्रेक नाही घेतलाय, सिग्नल लागलाय. आणि अनया एवढा अभ्यास करतेस तू, सिग्नल लागल्या लागल्या अभ्यासाला बसली.
मग सिग्नल.
बघा दाखवते हा तर तुम्हाला.
येस.
ही बघा हुशार अन अर ही बघा हुशार अनाया टॅब मध्ये गेम खेळते.
हुशार अनाया टॅब मध्ये आणि हुशार मम्मा इथे बुक पकडून बसलेली आहे.
हा, आणि मम्मा इकडे अभ्यास करायला बसली.
मी तिला एवढं सांगितलं की जेव्हा जेव्हा आपल्याला ट्रॅफिक भेटेल, सिग्नल भेटेल, तेव्हा तू थोडा थोडा अभ्यास कर, कारण एटीन्थला तिची एक्झाम आहे.
हा, आपण मुं पुण्याला चाललोय, तिला ट्रॅफिक कुठनं भेटणार आहे?
काही ना काही भेटतात ना तेव्हा
हा, काय नाही भेटणार. एक दोन मिनिटाचा सिग्नल मध्ये काय अभ्यास करेल ती?
करू शकते.
ऍक्च्युली मम्माच आमची हुशार आहे.
हा, म्हणून हे घेऊन फिरते मी बघा.
हा, म्हणून असं हे सर्व झालंय. आपण ओल्ड हायवेने जायचा विचार केलाय, कारण आपल्याला सुरुवातीला बिर्ला टेम्पलला जायचं आहे ना, तलेगाव एकवीर आई पार्ल्या फाट्याच्या पुढे येतो, म्हणून आपण ओल्ड वेने जाणार. ओके, तर तुला बिलकुल ट्रॅफिक भेटणार नाही, अभ्यासाचं टेन्शन नको घेऊ, पण अभ्यास कर.
ओके, बिलकुल अभ्यास.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
चला चला उतरा. पळस्पे फाटा क्रॉस झालाय. आता आपण लोणावळा हायवेला लागलोय. त्याच्या आधी आपण थोडा सी एन जी भरूया, पेट पूजा करूया आपल्या गाडीची. नुसतं आपणच खातो पितो आणि फिरतो, गाडीला पण सी एन जी दिली पाहिजे ना.
एकविरा माते की
जय आय माऊलीचा.
उदा उदा.
तर पावणे पाच झालेत आणि आपण पोचलोय बिर्ला मंदिर. आणि इकडे बघा राहुल भेटलाय, सध्या फुल फॉर्ममध्ये आहे, हा ट्रेंडिंगमध्ये आहे, नवी मुंबईचा बेस्ट ड्रोन फ्लायर. हा तर नक्की आपल्या मित्राच्या इंस्टाग्राम अकाउंटला भेट द्या, ड्रोन माणूस सर्च करा इन्स्टावरती आणि रील्स बघा, एकदम व्हायरल झालेत सर्व रील्स. हां, गणपती बाप्पाचे, दहीहंडीचे, सर्व जसे जसे फेस्टिवल येतील तसे ट्रेंडिंग रील्स टाकत असतो.
आवडला तर फॉलो करा.
आणि इकडे अनाया आणि उमा. तर राहुल एक्सप्रेसवर पण ट्रॅफिक आणि नॉर्मल रोडमध्ये पण ट्रॅफिक, कुठनं पण या. दीड पावणे दोन तास दाखवत होता आपल्याला, हां अडीच तास गेले आमचे.
किती टाइम झाला?
कारण की आज विकेंड आहे म्हणून त्यासाठी.
हां विकेंड आहे पण एक्सप्रेसवर कसे ट्रक एक बाजूने चालतात ना, म्हणून त्यामुळे ट्रॅफिक होते. चला आता एकशे बहात्तर शिड्या चढायच्या आहेत आपल्याला. गणपती बाप्पांचं नाव घेऊया आणि जाऊया. येतोयस ना तू?
माझं काम खालून आहे, बट चला जाऊ.
आल्या आल्या तुम्हाला एक पावती मिळते पार्किंगची. फोर व्हीलरचे पंधरा रुपये आणि टू व्हीलरचे दहा रुपये आणि एंट्री बिलकुल फ्री आहे. हे बघा शिड्या सुरू झाल्या आता. आणि काउंट करते स्टेप्स किती झाले?
येताना येताना
हां नुसते बोलताना वन सेवन्टी टू सांगतात पण आरामात तुम्ही येत आहे. फटकिशात आलो ना, पाच दहा मिनटामध्ये आपण आलो. आणि जर तुम्ही चढताना दमताय तर हे बघा असे स्टेप्स पण बनवलेले आहेत, ज्याच्यावर बसून पाणी वगैरे पिऊन आराम करून पण तुम्ही येऊ शकता. आणि तिकडनं नजारे पण छान आहेत हे बघा. चला तर आलोय आपण मंदिराजवळ आणि त्याच्या बाजूलाच हे बघा चप्पल स्टँड वगैरे आहे, इथे तुम्ही चप्पल ठेवून जाऊ शकता. आणि राहुलला आपल्या हायर केला आहे फोटोग्राफीसाठी. चला आता दर्शन घेऊया आपण गणपती बाप्पाचे. बोला Ganpati bappa. तर आम्ही माहिती घेतली, गणपती बाप्पांचा जो स्टॅच्यू दिसतोय तोच मंदिर आहे इकडे आणि इकडे पूजेची मूर्ती आहे बघा. Ganpati bappa मोरया
मोरया
मंगलमूर्ती.
मोरया.
मोरया.
जशी स्टॅच्यूची मूर्ती आहे तशीच पूजेची मूर्ती आहे ना.
हो.
हा हे बघा मस्त.
मधुमक्खी पण आहे
<laughs> ती फुलावरनं मध काढायला आली असेल. आणि आलोय आता मूर्तीजवळ आणि मूर्तीचं दर्शन घ्या. बोला Ganpati bappa. उंदीर मामा बघा ना किती मोठा आहे.
सेव्हन्टी टू उंची आहे.
हा हा आणि मोदक पण बघा.
आणि मोदक पण.
आणि इथे माहिती दिलेली आहे तीच उमा सांगते आपल्याला.
सेव्हन्टी टू फूट उंची प्रतिमा.
बहात्तर फुटाची मूर्ती आहे. हा आणि सीड्या ज्या आहेत त्या वन सेवन्टी नाईन आहेत, मी वन सेवन्टी टू बोलत होतो.
हा हा
आणि उंचाई अठरा फुटाची आहे बघा. आणि ही सिमेंट, लोहा, कॉन्क्रीट और कॉपर, कॉपरनी बनवलेली मूर्ती आहे बघा.
लगभग थाउजंड.
आणि वजन किती आहे अनया गेस कर?
हम्म शं
हजार टन. <laughs>
हजार शंभर बोलत होती
अरे बापरे.
बापरे, हजार टन.
मी. हजार टन.
हा, सर्व माहिती इकडे तुम्हाला मिळते. आणि बहुतेक बिर्लावाल्यांनीच बनवली असेल म्हणून बिर्ला मंदिर नाव आहे ना.
हा, बिर्ला मंदिर.
हां
काही चुकलं असेल तर तुम्ही सांगा नाही.
हां <laughs> जर काय चुकीची माहिती देत असेल तर नक्की करेक्ट करा. चला आता फोटो सेशन करूया आणि निघूया.
चरणी ठेवी तो माथा.
दर्शन झालंय आणि सकाळी नुसता उमाने आम्हाला मसाला डोसाच दिला होता. हा
मसाला डोसा चटणी.
हा मसाला डोसा चटणीच दिली होती ना, जेवण नाही दिला ना. हा मग मी तेच सांगतोय, आम्हाला भूक ठेवलाय असं नाही सांगत. तर सकाळी आम्ही मसाला डोसाच खाल्ला नाही आणि जोराची भूक लागली म्हणून बघा सहा वाजता साडेपाच वाजता आम्ही मिसल खायला आलोय. आणि दर्शनाबद्दल बोलायचं झालं तर हे बघा Ganpati bappa इकडनंच दिसते तुम्हाला, त्याच्या बाजूलाच आम्ही एका हॉटेलमध्ये मिसल खायला आलोय बघा.
खूप
हा आणि भूक लागली जाम, कारण भरपूर ट्रॅफिक आहे रस्त्यावर.
तिखट आहे.
हळूहळू आता आपण श्रीमंत दगडूशेठ गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये पण पोहोचणार आहोत. त्याच्या आधी मस्त झणझणीत मिसल खाऊया. हा वडाही झणझणीत आहे ना अनया, तर आता खाऊया आणि निघूया. तर आलोय आपण पी एम सी म्हणजे आपल्या आपल्या दगडूशेठ मंडपापासून किती एक किलोमीटरच्या अंतरावर आहे, तिथंच आपल्याला पार्किंग भेटली, कारण आता वीकेंड असल्यामुळे खूप गर्दी आहे. आणि अनया इकडनं एक किलोमीटर चालत जायचं आपल्याला, जाणार ना?
जाऊया.
ये चल. हे बघा मुंबईला जसे जशी लालबाग नगरी कशी भरते उमा, हा तसा हा स्टेशन भरलाय बघा गर्दीमध्ये.
हो, भारी वाटते.
काय बोलतोय?
आपल्या मुंबईमध्ये आपल्याला सवय आहे ना, इथे थोडं ऑकवर्ड वाटते ना चालायला.
हम्म. हा इथे पार्किंग भेटायलाच थोडा टाइम गेला आपला, पण शेवटी भेटली पार्किंग. आता जाऊया मंडपाकडे, दर्शनाला जाऊया. अनया हा लालबागचा अनुभव घेतलास ना तू, आता पुण्यामध्ये दगडूशेठ गणपती बाप्पाच्या दर्शनाचा पण अनुभव घे. Okay, feeling blessed.
One point नाईन किलोमीटर आहे, अठरा मिनिट दाखवते.
हा तर वन पॉईंट नाईन किलोमीटर आहे, बापरे अठरा मिनिटं चालत जायचं आपल्याला. चला बोला भारत माता की जय.
झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदा हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श.
विघ्न हरता और सुख करता तुझसा कोई नहीं, सारे जहां का तू पालन करता, धन्य है हम सभी. तू ही भक्तों की आस, कर दे पूरी प्यास, तू ही माता पिता तू ही.
चला आलोय जिथे चार फाटा आहे आणि पोलीस बघा कसे मॅनेज करतात लाईन. हां आणि इकडनं मंदिर दिसायला लागलंय बघा, समोरच केदारनाथचं मंदिर दिसतंय तुम्हाला, आणि पुढे बघाल तर श्रीमंत दगडूशेठ गणपती बाप्पांचा मंदिर आहे बघा.
हम्म. इधर से भी बहुत लोग आ रहे हैं.
मराठीत सांगितलेलं कळतंय का तुला?
कळते कळते.
काय राष्ट्रभाषेत बोलू?
माझा हात अजिबात सोडू का हात पकड माझा.
हा, तू पकडलंस काय? हे बघा अनायाने पकडलंय.
आणि माझा पण पकड हात.
मोबाईलच्या नादात मुलांचा हात सोडू नका असे असे सूचना देतात आपल्याला.
हात सोडू नका, तुझ्यासाठी होता.
थांबलोय आम्ही, बघूया किती वेळ जातो आपल्याला दर्शनाला. लहान मुलं खाली जा. हा घेतलं.
टाईट पकडा, खाली घेऊ नका नुसते. रशी टाईट पकडा. ए ए हा थांबा, हा ताई थांबा तुम्ही, आणि तुम्ही जावा.
हे कुठं आले? चला तर गर्दीतनं आलोय आपण. अना हाऊ तरुण मंडळ जयश्री केदार, केदारनाथ सारखं मंदिर बनवलंय.
चप्पल.
आणि हे बघा नंदी, बोला नंदी महाराज की जय. आलोय आतमध्ये, बोला Ganpati bappa.
मोरया.
बघा केदारनाथला जशी शंकरांची पिंडी बघायला मिळते तुम्हाला, तशीच पिंड बनवलंय बघा. अनया केदारनाथला गेलेलीस ना? कुठे गेलेलीस? हा बोलतोयस. गगनगिरी महाराजांच्या मंदिरात गेलेलीस ना? हा, तिथे प्रति केदारनाथ सारखी पिंडी आहे, ते बघ कॉईन टाक आणि विश कर. हा हे बघा मध्ये.
आतमध्ये गेला पण तिकडे ते ठेवलंय त्याच्या आतमध्ये जायला पाहिजे.
हा Ganpati bappa मोरया. मस्त मूर्ती दिसते बघा तुम्हाला. चला गर्दीमध्ये चालत चालत आलोय आपण आता मंदिराजवळ. हा मोरया, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर. चला मंडळी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला. चला अनाया उमा, चला चला चालत राहा.
Ganpati bappa.
मोरया. स्टॉप झाला, स्टॉप. Ganpati bappa मोरया. हा बघा Ganpati bappa दिसतोय तुम्हाला, श्रीमंत दगडूशेठ हलवाई Ganpati bappa. चला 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 Ganpati bappa मोरया. तसा नको पकडू तिला.
बागेत चालल्यासारखे चालतात हळूहळू, पायाला मेहंदी लागल्यासारखं. बघा बघा आता पोरी पळतायत बघा, बंद झाले की पळणार. थांबून घ्या जरा, थांबून घ्या. चला लवकर लवकर, डाव्या बाजूवाले, डाव्या बाजूला
चला आलोय आता मंदिराजवळ. हा बघा कसा मंदिर सजवलंय ना अनया.
चप्पल निघून जाते.
चल चल. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर. आणि पाऊस पण आलेला आहे. हो धक्का नका मारू. मम्मा पहिल्यांदा येतेस ना? हा हा मम्मा पण पहिल्यांदा आली, अनया पण पहिल्यांदा आली आणि मी पण पहिल्यांदा आलोय. पण याच्या आधी वारीला आलेलो. हा तेव्हा गणपती बाप्पाचं मंदिर असा सजवलेला बघायला मिळाला होता. आणि आत्ता बघा गणपतीमध्ये खूप सुंदर. हे बघा, हा फक्त गणपती बाप्पांची एक झलक बघण्यासाठी बघा किती गर्दी झालेली आहे ती. हा.
चला आता आलंय, आता राईट बाजूला आपल्या उजव्या बाजूला गणपती बाप्पांचं मंदिर. आता दर्शन घडवतो तुम्हाला दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाचे. हा बघ राईटला गणपती बाप्पाचं मंदिर.
Ganpati bappa
मोरया मूर्ती, उमा मूर्ती दिसली?
छोटीशी मूर्ती होती तिथे.
हा, तर मला वाटलं होतं की गणपती बाप्पांची मूर्ती मंदिरात असेल, पण गणपतीच्या टायमाला त्या मंडपात ठेवतात, मंदिरातली मूर्ती तिकडे ठेवतात. अनया बरी आहेस ना? कसं वाटतंय?
बरोबर.
हा, लाखो भक्तांसोबत आपण चाललोय दर्शनाला, काहीतरी नवीन अनुभव आहे बघा. हा, मम्मा आमची गायब झाली. कुठे आहे मम्मा? ही बघा मम्मा पण आहे.
मी हिडन आहे, हिडन.
हा, कसं वाटतंय तुला?
मस्त वाटतं एकदम भारी.
हम्म, एवढ्या गणेश भक्तांसोबत दर्शनाला चाललीस.
हा, इथे काही
ऍक्च्युली हाच खरा आनंद आहे दर्शन घेण्याचा, सर्वांसोबत Ganpati bappa म्हणत म्हणत ना. Ganpati bappa.
अरे अरे सावकाश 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 सावकाश.
चला आलोय आता मंडपाजवळ आणि बघा कसा मंडप दिसतोय तो. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट पुणे, जटोली शिव मंदिर हिम हिमाचल प्रदेश. जसा हिमाचल प्रदेशमध्ये मंदिर आहे ना आणि शिव मंदिर, तसाच बनवायचा प्रयत्न केलाय बघा. कसा वाटतंय नजारा? भारी ना एकदम. हे बघा, तर मुंबईच्या गणपती बाप्पांचे दर्शन दिलेच तुला तुम्हाला, आता पुण्यातले पण गणपती बाप्पांचे दर्शन घ्या. बोला Ganpati bappa. हे बघा Ganpati bappa मंगल मूर्ती मोरया. हा, हे बघा दर्शन करायची मजाच काहीतरी वेगळी आहे बघा. मस्त एकदम मूर्ती समोर जाणार आपण. Ganpati bappa. हा, होतंय ना घर बसल्या दर्शन मंडळी गणपती बाप्पांचा, श्रीमंत दगडूशेठ गणपती बाप्पांचा. तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा. हे बघा किती गर्दीमध्ये आलोय बघा. मोरया मोरया. मागे बघ, मागे बघ. Ganpati bappa मंगल मूर्ती, Ganpati bappa मंगल मूर्ती.
मोरया रे मोरया, Ganpati bappa मंगल मूर्ती,
पुरा वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
Ganpati bappa,
तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा.
Ganpati bappa. दर्शन वगैरे घेऊन आलोय आम्ही. कसं झालं उमा दर्शन?
मस्त झालं एकदम.
हा मस्त एकदम लाखो भक्तांसोबत दर्शन झालंय. पुणे नगरीमध्ये येऊन दगडूशेठ गणपती बाप्पांचे दर्शन झाले, श्रीमंत दगडूशेठ Ganpati bappa. आणि आता बघा आरती सुरू आहे. हे बघा थोडीसच लेट झालो आपण आरतीसाठी. हा थोडंसं लवकर आलो, नाहीतर मंडपामध्ये उभे राहून आरती पण भेटली असती. हे बघा मजा आली, खूप मजा आली. या नक्की पुण्यामध्ये Ganpati bappa बघायची इच्छा असेल तर या गणपतीमध्ये खूप अलगच वाईब्स आहेत. चल अनया, भेटला ना Ganpati bappa तुला? हा धक्के मुक्के खाल्लेस पण आशीर्वाद मिळाला तुला. हे बघा.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी.